काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरात मोफत रुग्णवाहिका सेवेचा शुभारंभ करण्यात आला. ही सेवा गरजू रुग्णांसाठी उपयुक्त ठरणार असून इतर शहरात उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांना दिलासा मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 8चे अध्यक्ष सलीम खान यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचं लोकार्पण काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील, सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, महिला अध्यक्ष सायरा सय्यद तसंच अनेक पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम खान यांनी ही सेवा शहरातील गोरगरिबांसाठी पूर्णतः मोफत उपलब्ध करून दिली असून रुग्णांना तातडीने हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी ही सेवा मोलाची ठरणार आहे.
आज आमचे राष्ट्रीय नेते माननीय राहुलजी गांधी यांचं आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्त प्रभाग क्रमांक 8 आमचे अध्यक्ष सलीम खान यांच्या नेतृत्वाखाली व अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने हे ॲम्ब्युलन्सचा आम्ही आज लोकार्पण केलेला आहे. या ॲम्ब्युलन्समुळं सामान्य नागरिकांना या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळेल आणि आम्ही असं हे करतो की लोक आजारी ना पडू, कारण का आजारी पडले तरच ॲम्ब्युलन्सचा उपयोग होणार आहे, पण लोकांही आजारी पडू नये असाही आम्ही लोकांना संदेश देतो. तरी काय तुमच्या अडचणी असतील, कुठे तुम्हाला मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कर्जत इथे कुठे तुम्हाला जायचं असेल तर ही अंबरनाथ ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आम्ही ही जनसेवा आम्ही उपलब्ध केलेली आहे. अशा जनसेवेच्या माध्यमातून आमचे सलीम खानचे आम्ही कौतुक करतो की त्यांनी या ॲम्ब्युलन्सचं आज लोकार्पण केलेलं आहे. बोल बोल.
मैं सलीम खान, वार्ड अध्यक्ष, वार्ड नंबर 8, कांग्रेस पार्टी से। मैं इस एम्बुलेंस को गरीबों के सेवा के लिए सबके उसमें समर्पित करता हूँ। मैं राहुल गांधी के जन्मदिन के अवसर पर उस खुशी में लोगों की सेवा के लिए ये प्रदान कर रहा हूँ।